नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती मी श्रीहरी घुमरे आज तुम्हाला माहिती देतोय टोमॅटो लागवडीविषयी. टोमॅटो लागवड करताना आता तुम्ही आता बऱ्याचपैकी बियाणं खरेदी केलं असेल किंवा खरेदी करणार असाल किंवा येत्या काळात तुम्ही काही वीस पंचवीस दिवसात लागवड करणार असाल, त्या संदर्भामध्ये जर हे पॉकेट जर तुम्ही घर बघितलं तर ह्या पॉटी पॉकेटच्या पाठीमागून एक सीड ट्रीटमेंट नावाची एक गोष्ट लिहिलेली असते. ही सीड ट्रीटमेंट असते कार्बेंडिझम आणि थायरमची. कार्बेंडिझम म्हणजे तुमचं बावीस टीन, पण येणारे आपले रोग वगैरे किंवा व्हायरस यासारख्या गोष्टींची समस्या बघता या दोन ट्रीटमेंट आपल्याला तितक्याशा फायदेशीर ठरत नाही. म्हणून तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या बियाण्याला टोमॅटो बियाण्यांना ट्रीटमेंट करून घेऊ शकता. एक चांगलं बुरशीनाशक, एक चांगलं कीटकनाशक यांची ट्रीटमेंट तुम्ही करून घेऊ शकता. त्याचा फायदा तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या पिकामध्ये निश्चित होणार आहे. सर्वसाधारणपणे तुम्ही घरी जर लागवड करणार असाल, बियाणं स्वतः बनवणार असाल तरी ही ट्रीटमेंट करू शकता. जर तुम्ही नर्सरीमधून बियाणं बनवून घेणार असाल, रोप बनवून घेणार असाल तर ही ट्रीटमेंट करू शकता. सर्वप्रथम आपण बघूया घरी जर तुम्हाला रोप बनवायचं असेल ट्रीटमेंट कशी करावी. एक काम करा, एक लिटर पाणी घ्या. एक लिटर पाण्यामध्ये सर्वसाधारणपणे एक ग्राम ॲक्ट्रा टाका. ॲक्ट्रा टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित चांगलं ढवळून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे असलेले काय बियाण्याचं पॉकेट असतील, एक किंवा दोन काय तीन, ते व्यवस्थित फोडून घ्या. फोडून घेतल्यानंतर त्या एक लिटर पाण्यामध्ये एक ते दीड मिनिटामध्ये चांगले त्याच्यात ओले करून घ्या, त्याच्यात मिक्स करा. त्यानंतर ते सगळं बियाणं त्या पाण्यातून काढून एक कोरड्या फडक्यावरती चांगलं सुकवून घ्या. त्यानंतर मॅटेलेक्झिल पस्तीस टक्केवालं, त्याच्यानंतर रोडोमिल किंवा एलियट यासारखं बुरशीनाशक चिमूटभर थोडंसं एक हे बुरशीनाशक करून ह्या बियाण्यावरती असं भुरळून टाका. त्यानंतर थोड्या हलक्या हाताने व्यवस्थित या बियाणांना हे बुरशीनाशक या तिन्हीपैकी कोणतंही बुरशीनाशक थोडंसं चोळून घ्या. आणि त्यानंतर तुमच्या याच्या वाफ्यामध्ये ह्या रोपाची तुम्ही म्हणजे लागवड करू शकता. हे रोप तुम्ही तुमच्या रोपासाठी तुमची पेरणी करू शकता. बऱ्याचशा लोकांना शेत ही सीड ट्रीटमेंट बियाणं करते क जमत नाही. अशा शेतकऱ्यांनी ज्यावेळेस तुमचं वाफ्यातलं रोप ज्यावेळेस लागवडीला लागवडीसाठी तर यावेळेस याची मुळं एक सर्वसाधारणपणे दहा एक लिटर पाण्यामध्ये एक मॅटेलेक्झिल आणि ॲक्ट्रा हे दोन बुरशीना कीटकनाशक आणि बुरशीनाशक दहा लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची मुळं जर याची बुडवून घेतली तर तुमच्यासाठी एक चांगली पद्धतीचा फायदा होऊ शकतो. अजून एक गोष्ट मला तुम्हाला एक सजेस्ट करावीशी वाटते. बऱ्याच वेळा आपण लागवड केल्यानंतर वीस पंचवीस दिवसामध्ये टोमॅटो यासारख्या पिकांमध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव देतो. यासाठी एक जर गोष्ट जर तुम्हाला करता आली तर बऱ्यापैकी तुम्हाला फायदा देऊन जाऊ जाऊ शकते. ज्यावेळेस तुम्ही रोप वाफ्यामध्ये तयार होत असतं किंवा लागवडीला येत असतं किंवा नर्सरीतून ज्यावेळेस तुम्ही रोप आणता त्यावेळेस ह्या रोपावरती एक स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला. हे हा स्प्रे तो परफेक्ट या औषधाचा, परफेक्ट हे एक औषध आहे व्हायरसवरती काम करणारं. हे ग्लोबल ग्रीन ॲग्रीनोवा कंपनीचं, ॲक्च्युली ही बंगलोरची कंपनी आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट माहिती आहे की जे गेल्या सात आठ वर्षापासून व्हायरसवरती काम करत आहे. जर तुम्ही एक चांगला परफेक्टचा ह्या औषधाचा स्प्रे जर तुम्ही ह्या रोपांवरती घेतला तर त्याचा तुम्हाला एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून एक चांगल्या पद्धतीचा फायदा व्हायरससाठी होऊ शकतो. काही जर तुमच्या शंका असतील तर तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला पर्सनली उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.